हा रिझर्व्ह बँकेचा आरबीआय उपक्रम जुन्या निष्क्रिय बँक खात्यांमधील दावा न केलेली रक्कम, unclaimed deposits, खातेदारांना परत मिळवून देण्यासाठी आहे. या उपक्रमाबद्दलची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. दावा न केलेली रक्कम म्हणजे काय? निष्क्रिय खाते. एखादे बचत, सेव्हिंग्स किंवा चालू, करंट खाते जर दहा वर्षे किंवा त्याहून अधिक काळ वापरात नसेल, म्हणजे कोणताही व्यवहार झाला नसेल, तर ते खाते निष्क्रिय मानले जाते. रकमेचे हस्तांतरण. दहा वर्षे पूर्ण झाल्यावर बँका अशा खात्यांमधील रक्कम रिझर्व्ह बँकेच्या ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता निधी, Depositor Education and Awareness, D E A फंडमध्ये हस्तांतरित करतात. DEA Fund हा निधी ठेवीदारांचे शिक्षण आणि जनजागृती करण्यासाठी आरबीआयने स्थापन केला आहे, परंतु या निधीत जमा झालेला पैसा तुमचाच असतो आणि तो परत मिळवण्याचा अधिकार खातेदार किंवा त्यांच्या कायदेशीर वारसांना असतो. व्याज लागू असल्यास तुम्हाला या रकमेवर व्याज देखील दिले जाते. UDGAM Portal, gateway to access information. उद्देश: तुमच्या अनेक बँकांमध्ये पडून असलेली दावा न केलेली रक्कम एकाच ठिकाणी शोधण्यासाठी आरबीआयने हे केंद्रीयकृत वेब पोर्टल सुरू केले आहे. तपासणी. तुम्ही पोर्टलवर udgam dot R B I dot O R G dot I एनची link, mobile number आणि केवायसी केवायसी तपशील वापरून नोंदणी करू शकता. खातेदाराचे नाव आणि बँकेचे नाव किंवा सर्व बँका निवडून रक्कम शोधू शकता. पॅन कार्ड, पॅन, मतदार ओळखपत्र, voter I D, driving licence इत्यादीपैकी कोणताही एक पुरावा वापरून माहिती शोधता येते. व्याप्ती. सध्या हे पोर्टल डीईए फंडमधील जवळपास नव्वद टक्के दावा न केलेली रक्कम कव्हर करत असलेल्या तीस बँकांची माहिती दर्शवते. उर्वरित बँका टप्प्याटप्प्याने जोडल्या जात आहेत. तुमचे पैसे परत मिळवण्याची प्रक्रिया, क्लेम प्रोसेस. एकदा तुम्हाला कोणत्या बँकेत तुमची रक्कम आहे हे कळले की ती परत मिळवण्यासाठी पुढील सोप्या तीन पायऱ्या वापरा. एक. बँकेच्या कोणत्याही शाखेत जा. तुम्हाला मूळ बँकेच्या शाखेत जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या जवळच्या त्या बँकेच्या कोणत्याही शाखेत जाऊ शकता. दोन. कागदपत्रे जमा करा. क्लेम फॉर्म भरा. केवायसी केवायसी कागदपत्रे सादर करा. उदा. आधार कार्ड, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड. वारसदार असल्यास खातेदाराचे मृत्यू प्रमाणपत्र, डेथ सर्टिफिकेट आणि कायदेशीर वारस असल्याचा पुरावा, लीगल हेअर सर्टिफिकेट जोडावा लागतो. तीन. पैसे परत मिळवा. बँक तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करेल आणि त्यानंतर डीईए फंडातून व्याजासह लागू असल्यास तुमची संपूर्ण रक्कम तुमच्या खात्यात हस्तांतरित केली जाईल. विशेष शिबिरे, स्पेशल कॅम्प्स. कालावधी: ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत देशभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये दावा न केलेल्या ठेवी, unclaimed deposit शोधून परत मिळवण्यासाठी विशेष शिबिरे आयोजित केली जात आहेत. उद्देश: या शिबिरांमध्ये जाऊन लोकांना त्यांच्या जुन्या ठेवींचा दावा करण्यात थेट मदत मिळेल. आरबीआयचे आवाहन: तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याचे जुने खाते असेल तर UDGAM Portal वापरून त्वरित तपासणी करा आणि तुमच्या हक्काच्या पैशावर दावा करा.